एक नगरसेवक, महापौर ते आमदार असा प्रवास असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग प्रदेशाध्यक्ष, विधान परिषद आमदार तथा तालिका सभापती माननीय इद्रिसभाई नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा सौ स्वातीताई पारदी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडनजीक टेम्पो उलटला, चालक जखमी. कुरुंदवाड शिरढोण पुलाजवळ आज सकाळी एक टेम्पो अनियंत्रित होऊन शेजारच्या ऊसाच्या शेतात उलटल्याची घटना घडली. या अपघातात टेम्पो चालक जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. सदर टेम्पो कुरुंदवाड शिरढोणच्या दिशेने जात होता. दरम्यान अचानक चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यामुळे टेम्पो रस्त्यालगत असलेल्या ऊसाच्या शेतात जाऊन उलटला. अपघात घडताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमी चालकाला वाहनाबाहेर काढून तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवलं. या घटनेमुळे काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला होता. सुदैवाने या अपघातात मोठा अनर्थ टळला असून इतर कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.